लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये महिलेच्या मृत्यू प्रकरणी नातेवाईकांनी घेतली M I D C police स्टेशनमध्ये धाव. M I D C police स्टेशनमध्ये कुठलेही समाधान न झाल्याने झाले निराश. प्रमुख म्हणजे असे की बसपानी या विषयावर आंदोलनाची भूमिका केली आहे. अनेक आंबेडकरवादी संघटनांनी या गोष्टीचा निषेध करून तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. प्रमुख म्हणजे असे की अनेक कुटुंबियांचे जे नातेवाईक आहेत ते इथे आले होते, परंतु मृत्यूच्या प्रमाणात लता मंगेशकरच्या रुग्णालयामध्ये वाढ झाल्याने नागरिकांनी इथे रोष व्यक्त केला आहे. मात्र पोलिसांनी कुठलेही सहकार्य न करता गुन्हासुद्धा नोंद केल्याने आक्रोश वाढत आहे. बघूया पुढील रिपोर्ट.
काय नाव आहे आपलं?
नमस्कार. नमस्कार, मी प्रशांत दुबे, बहुजन समाज पार्टी शहराध्यक्ष वाडोंगरी.
हां. हां. हां.
मी जो लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकरण घड घडून आलेला आहे, शुभांगी लोमेश राऊत या महिलांच्या विषयी तिचा जीव गेलेला आहे उपचारा उपचार सुरू असताना, तर त्या हॉस्पिटलचे जे वैद्यकीय उपचारक आहेत त्यांच्यावरती, या विषयावरती मी आपल्या बहुजन समाज पार्टीतर्फे या परिवाराच्या पाठीशी आणि माझ्या पुरा संपूर्ण बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आंबेडकर चळवळीचे सर्व जे संघटना आहेत हे सर्व आम्ही ह्या विषयाला घेऊन ह्या परिवाराच्या पाठीशी जे काही आमच्याकडून तीव्र आंदोलन करता येईल किंवा विरोध करता येईल आम्ही यांच्या पाठीशी राहू.
हां. हां. सर नाही का?
नाही नाही, समाधान झालं नाही. आमच्या मुलीला न्यायच नाही देऊन राहिले, समाधान कशाचं? नाराज आहोत आम्ही. आम्ही आलो तसे नाराज आहोत. आम्हाला काही न्यायच नाही मिळून राहिला ना. पीएम रिपोर्ट कधीपर्यंत पाहायचे?
अच्छा. यांनी पोलीस नोंद केला का या विषयात?
नाही नाही, फक्त आमचे नाव लिहिले, नंबर लिहिले, आश्वासन दिलं आहे.
नाही नोंद केला.
हो
कमिशनर साहेबांची काही मागणी राहील तुमची?
हो, आम्हाला आमचा न्याय हवा आमच्या मुलीला. आम्ही नाही जर केलं त्यांनी तर आम्ही कोणती पुढे सामने कारवाई करू शकतो.
काय मागणी राहील नेमकी?
आमच्या मुलीला न्याय हवा. आमच्या हे आता हे आमची मुलगी आहे, और दुसऱ्याची मुलगी आहे ना.
हं,
आम्हाला त्या दवाखान्यावर एफ I R दर्ज केली पाहिजे. हे जे डॉक्टर आहेत त्यावर न्याय गुन्हा दाखल, तो संचालक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हं. न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला.
तर म्हणजे हे की त्यांनी निष्काळजीपणा केली पूर्ण.
कोणी? हॉस्पिटलनी? कुठलं हॉस्पिटल आहे?
हॉस्पिटल लता लता मंगेशकर हॉस्पिटलच्या टीमने पूर्ण निष्काळजीपणा केली.
हां. अच्छा.
डिलेव्हरी झाली तेव्हापासून त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं.
हं.
डायरेक्ट रात्री येऊन म्हणतात की तिचं युरिन नाही होत आहे म्हणून तिला I C यूमध्ये नेलं.
हं.
I C यूमध्ये नेल्यावर पण डॉक्टरांनी काही लक्ष दिलं नाही.
हं.
सकाळी नऊ वाजता डॉक्टर आली.
हं.
काही वेळानंतर म्हणते की तिचे प्लेटलेट वाढत आहे आणि त्याचा एक दोन तासानंतर म्हणते की तिची डेथ झाली.
बरं.
केले बाकीचे अजून चार पाच केसेस तिथे घडलेले आहेत.
सगळ्यांना करायला पाहिजे.
जे आमच्यासोबत घडलं ते समोर जाऊन दुसऱ्या कुणाच्या मुलीसोबत हे असं प्रकरण नाही घडावं, कारण की एका दिवसाच्या मुला मुलाला सोडून आई जाणं हे किती मोठं मोठी गोष्ट आहे.
हं. हं.
हे सगळ्यांना व्हायला पाहिजे.
आणि
ज्या दिवशी तिचं डेथ झाली त्या दिवशी त्या दिवशी पण आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो, पण तेव्हा पण ते आमचे एफ I R घ्यायला नाकार होतं तेव्हा पण वरून डॉक्टर पण म्हणत होते हॉस्पिटलवाले की तुम्ही बॉडी घेऊन जा, कशाला पी एम वगैरे करता, असे बॉडी घेऊन जा.
हं. बरं. आणि आताही त्यांनी काही कारवाई नाही केली?
नाही, काहीच कारवाई केली नाही.
माझी पत्नी आहे.
तुमची पत्नी आहे. पत्नी अ, हे ॲडमिट कधी होती?
सोळा तारखेला लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये.
कुठे होती? बरं. तिथे ॲडमिट असताना मग उपचार बरोबर केला नाही का?
ती तिथची जे म्हणजे तिथं उपचार बरोबर करत नाही, म्हणजे तिथची जी टीम आहे त्यांचं बरोबर लक्ष नाही.
अच्छा. हां. बरं. आणि इथे पोलीस स्टेशनने काय केलं मग? यावर गुन्हा नोंद केला नाही?
नाही केलं तिथं.
काय म्हणणं होतं त्यांचं?
त्यांचं म्हणणं होतं की ते आम्ही पी एम रिपोर्ट आल्याशिवाय पुढे काहीच कारवाई करू.
समोरचे पाऊल म्हणजे आंदोलन, काही ठीक आंदोलन करू पोलीस स्टेशन समोर किंवा
अनशन आंदोलन. बरं. उपोषण पण करू शकता.
उपोषण करू.
कारवाईची मागणी राहील.
काय जर.
आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ता, पदाधिकारी, अगर यांना अगर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा करतो आणि D C P S C P आम्ही जाऊन आम्ही न्याय हक्कासाठी लढू.
हां. हं. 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 हं.
आणि या गोष्टीला फक्त एकच केस नाही, अशा तेरा केस झालेल्या आहेत आहेत.
हां.
तर यांचा यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही धरणे आणि आंदोलन करण्यास सर्व बहुजन समाज पार्टीचे सर्व कार्यकर्ता आम्ही इथे धरणा देऊ. अगर त्या गोष्टीला न्याय मिळाला नाही तर पोलीस प्रशासन त्यांना जबाबदार राहील.
हं. बरं.